नमस्कार, आपण पाहताय CBS news Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. उद्या सांगोला येथे राज्यस्तरीय वारकरी संमेलनाचं आयोजन. हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम या संत उक्तीप्रमाणे वारकरी संप्रदायातील संत विचाराचे मंथन व्हावे, वारकरी संघटन व्हावे, समाजमानाला स्थिरता मिळावी या हेतूने भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून श्री संत नामदेव महाराजांचे 16वे वंशज हरिभक्त पारायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली व सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, अंबिका मंदिर चौक, तहसील कार्यालय, सांगोला, जिल्हा सोलापूर येथे राज्यस्तरीय वारकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता ग्रंथदिंडी अंबिका मंदिर ते हॉल सकाळी 10 वाजता कार्यक्रमाचे उद्घाटन होणार असून हरिभक्त पारायण निरंजनाथ योगीजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदी प्रमुख विश्वस्त हे प्रथम सत्राचे अध्यक्ष असतील व प्रमुख अतिथी हरिभक्त पारायण श्री गुरु गोपाळ अण्णा वासाकर महाराज, वासाकरफड पंढरपूर हे द्वितीय सत्राचे अध्यक्ष असतील. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये हरिभक्त पारायण भागवत चौरे महाराज राष्ट्रीय उपाध्यक्ष, हरिभक्त पारायण अक्षय भोसले महाराज प्रदेश अध्यक्ष आध्यात्मिक आघाडी शिवसेना, आचार्य तुषार भोसले प्रदेश अध्यक्ष आध्यात्मिक आघाडी भाजपा, बाबासाहेब देशमुख आमदार, समाधान दादा आवताडे आमदार, दीपक आबा साळुंके पाटील माजी आमदार, शहाजीबापू पाटील माजी आमदार, चेतनसिंह केदार सावंत जिल्हाध्यक्ष भाजपा, राजा माने संस्थापक अध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य, संतोष कनसे तहसीलदार सांगोला, डॉक्टर सुधीर गवळी मुख्य अधिकारी सांगोला नगर परिषद सांगोला, भीमराव खंदाळे पोलीस निरीक्षक सांगोला हे उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS news Marathi, Solapur.